हा हा परत एकदा काशीबाईला व्हिडिओमध्ये घेऊन आलोय आपण. का ते पण सांगते. व्ह्यूज का चक्कर बाबू भैया. तुम्ही मागच्या व्हिडिओला खूप जास्त प्रेम दिलं, त्यामुळे मला वाटलं की पुढचा पार्ट टू पण येऊ द्यायला पाहिजे म्हणून.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
ए बोली ऐक रे, गाडी किती बी जुनी असली तर चलविणारा भारी पाहिजे, माहित आहे का बाई?
आता माझं पण ऐका, हे गाडीसाठी नव्हतं असं, हे होतं काशीबाईसाठी. एवढा कॉन्फिडन्स पाहिजे फक्त, लोक म्हणतील ते गेल्या गदडीच्या गा, आपण आपला चुतापा सोडायचा नाही.
छिनाल के बाई.
आधी यांची येडीचाळी फक्त घरापर्यंत सीमित होते, आता हे पब्लिक प्लेस मध्ये पण सुरू झाले. यांचा कॉन्टेंट म्हणजे माहिती का तुम्हाला कसं आहे? मटणाचं नाव घेऊन पाणीपुरी खाल्ल्यासारखं.
आले बघा रॉयल काशीबाई मुंबईला बाई.
मुंबईला गेली पण जरा सांभाळून, असं येड्यासारखं बाई येऊ असेल तर ती पालिकेची गाडी तुला उचलून घेऊन जाईल.
बात तो सही है. <laughs>
आणि जिथे तिथे बाई बाई करायचं अर्जंट असतं का? तुमचे व्हिडिओ बघितल्यावर माझा मोबाईल सुद्धा म्हणत असेल, मालिक एक तर तुम्ही जीव द्या नाही तर माझा जीव घ्या.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
काशीबाईचं कसं आहे माहिती का, फक्त केस पांढरे झालाय तो मेंदू अजून टिकटॉकच्या वयातच अडकलाय.
आले शंभर गेले शंभर, मुंबईतली जुहू चौपाटी एकच नंबर बाई.
आता माझं पण ऐका, आले शंभर गेले शंभर, काशीबाई चुत्यानंदन. त्या सर्वांचा बाई शब्द ऐकून सॅटेलाइट पण कन्फ्युज झाला असेल, नेटवर पकडू का काशीबाईचं बाई पकडू म्हणून.
काय खेळली गेली का छिनार अशी चिखलावानी माणसाला खावटाना काय वाईना पापड पुडी काळ्या थोबडाची आई बाई.
आपण करतोय काय, बोलतोय काय हे तर बघा आधी. आणि त्या भाताला चिखल म्हणते तू. मी असं ऐकलं की देव सगळं बघत असतो असं. एकदा देवाने यांच्यावर पण नजर टाकायला पाहिजे, पटकन यांना भेटायला बोलवायला पाहिजे असं मला वाटतं.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
देव पण म्हणत असेल, ज्यांनी ज्यांनी काशीबाईचे व्हिडिओ बघितले त्यांनी व्हिडिओ बघून झाल्यावर तुळशीचं पाणी पिऊन शुद्धीकरण करा.
अच्छा, हमको सिखा रिया है.
ऐक माहिती कानात गुली घाली वर्षाने कवरत काम लागाना धंदा लागाना माणसाला गवार गांधी बाई.
मला तर वाटतं ना देवाकडून काशीबाईला बनवताना खूप मोठी चूक झाली असणार आहे. देव पण पस्तावत असेल आता कोणता नमुना बनवला गेला म्हणून. प्रत्येक व्हिडिओमध्ये शिवाय प्रत्येक व्हिडिओमध्ये बाईच्या किंवा माणसाच्या प्रायव्हेट पार्टवरून काहीतरी घाण बोलायचं. आपल्या वयाच्या मानाने या गोष्टी शोभत नाही ना. फोनवर बोलताना बाई, खाताना बाई, पिताना बाई, हाकताना बाई, मुतताना बाई, सगळ्याच ठिकाणी बाई करते का काय काय माहिती. झोपेत पण बरडते की काय बाई. आणि यांनी तर लाजा सोडल्याच, त्यातच त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम चॅनलला सुद्धा रेड लाईट एरिया बनवून ठेवला.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
तुम्हाला तर मी आजी पण म्हणू शकत नाही आणि मावशी पण म्हणू शकत नाही, पण तरी पण एक आदराने एक गोष्ट सांगते, आजकाल कोणी कोणाचं नसतं, कोणीच नाही. मान्य आहे तुमचे फॉलोअर्स भरपूरच असं, पण जरा विचार करा ते तुमचे जेन्युइन फॉलोअर्स आहेत का? तर तुम्ही कुठं बाहेर गेले, तुमचा एखादा फॉलोअर्स तुम्हाला भेटला, ते तुम्हाला असं म्हणणार आहे का की तुम्ही खूप चांगले व्हिडिओ बनवता असं? नाही म्हणणार, कारण की तुमचा कॉन्टेंटच तुम्हाला माहिती ना कसा आहे असं. सोशल मीडियावर फेमस व्हायचं म्हणजे असं नाही की शिवीगाळ करूनच फेमस व्हायला पाहिजे किंवा अंग प्रदर्शन करूनच फेमस व्हायला पाहिजे असं. तुमच्याकडे खूप मोठा फॅमिली बेस आहे, त्याचा उपयोग तुम्ही एक चांगल्या प्रकारे करू शकता ना. काहीतरी नवीन कॉन्टेंट तयार करा, तेही लोकांना तुमच्याकडून बघायला आवडेल. आणि मी तुमचे काही व्हिडिओ बघितले, तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितले की आम्ही नवीन शॉप ओपन करतोय असं, त्या शॉपसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि व्हिडिओचं बॅकग्राऊंड थोडं इग्नोर करा, कारण की मी बाहेर गावी आली आहे.
थोड्या आता पुढे जेवढे तीन चार व्हिडिओ होतील त्या व्हिडिओमध्ये हेच बॅकग्राऊंड दिसत जाईल तुम्हाला. बाहेर गावी आले त्यामुळे थोडंसं समजून घ्या.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
आणि त्यांच्या व्हिडिओ खाली जाऊन कोणी त्यांना हेट देऊ नका. तुम्हाला जे काही बोलायचं असेल, तुमचं मत मांडायचं असेल, आपलं कमेंट सेक्शन ओपन आहे, तुम्ही तिथं मत मांडू शकता तुमचं आलं. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नंतरच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.